सगळं कसं एका लाईनीत सुरू आहे आणि एका लाईनीत शेतकऱ्यांची जेव्हा भाषा सांगितली जाते, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले जात आहेत, तेव्हा लई जणांच्या पोटात मळमळायला लागतं.
शिरूर लोकसभा मतदारसंघातलं रणांगण सध्या खूपच चर्चेत आहे. अजितदादांनी अमोल कोल्हेंना चॅलेंज दिल्यानंतर अमोल कोल्हेंनी स्वतः अजितदादांना प्रति आव्हान दिले. अमोल कोल्हेंच्या सोबत जयंत पाटलांनी सुद्धा आक्रोश मोर्चात दाखल होऊन अजितदादांना प्रति आव्हान दिले. याच आक्रोश मोर्चाच्या सभेमध्ये विकास लवांडे यांनी अजितदादांना चॅलेंज दिलं. दादांना चॅलेंज देताना लवांडेंनी पार्थ पवारांना मावळ मतदारसंघातून निवडून आणण्याचं चॅलेंज अजित पवारांना दिले. लवांडेंनी आपल्या भाषणात काय म्हटलं होतं ते आधी बघा.
अजितदादांनी सांगितलं की कसं निवडून येतो बघतो. माझं अजितदादांना मी मागाशी मंचरमध्ये पण सांगितलंय, जर आमच्या अमोल कोल्हे यांच्या विरुद्ध तुम्हाला उमेदवार अजून तर तुमचा फिक्स झालाच नाही, तुम्ही ह्याला त्याला काड्या करताय उभं राहा म्हणून, दिलीप वळसे पाटील साहेबांना तुम्ही उभं करा. तुम्ही म्हणालेत ना की अजित पवार आणि दिलीप वळसे पाटलांनी कष्ट केले म्हणून अमोल कोल्हे निवडून आले, मग आता दिलीप वळसे पाटलांनाच उभं करा ना, बघू द्या काय होतंय, कुणाचा गाडा 11 सेकंदाचा ते बघू. दिलीप वळसे पाटील विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे होऊन जाऊ द्या बारी, हाय का हिंमत बघू द्या, लढाच. आणि पार्थ दादा पवारांना मावळमध्ये निवडून आणा दादा, तुम्ही पार्थ दादा पवारांना पुन्हा मावळमध्ये उभं करा आणि यावेळेस तरी तिकडे निवडून आणा, मग बाकीच्या गप्पा मारू.
आता लवांडे यांनी अजितदादांना चॅलेंज दिल्यानंतर अमोल मिटकरी मैदानात उतरलेत. अमोल मिटकरींनी ट्विट करत लवांडेंवर हल्लाबोल केलाय. त्यांनी विधानसभा निवडणुकीचा एक चार्ट ट्विट केलाय. त्यांनी ट्विटमध्ये म्हटलंय, खासदार अमोल कोल्हे साहेब, आपल्या शेतकरी आक्रोश मोर्चाच्या समारोपीय सभेत परवा कुणी झाकणझुल्या अजितदादांनी स्वतःच्या मुलाला मावळमधून निवडून आणावं असा सल्ला देत होता. 2009 साली ह्याला शिरूर विधानसभेत जनतेने दाखवलेली लायकी बघा, अवघी 2486 मते, एकूण मतांच्या 2%, असं ट्विट अमोल मिटकरींनी केलंय. आता मिटकरींच्या या ट्विटला लवांडे काही उत्तर देत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.